मोदी सरकारमध्ये अहमदनगर जिल्हा दक्षिणचे खासदार हे आपल्या सामाजिक कार्यानं किंवा आपल्या कर्तृत्वानं खासदार झाले नाहीत, तर ते फक्त आणि फक्त मोदी लाटेमुळेच खासदार झाल्याचं त्यांच्या वक्तव्यातून आणि त्यांच्या कार्यातून आपल्याला दिसून येते. राहुरी तालुक्याच्या पूर्व भागातून रेल्वे लाईन जाते आणि त्या रेल्वे लाईनच्या पूर्व भागात जवळपास 30 ते 35 गावं येतात आणि या गावातील लोकांना राहुरीकडे येण्यासाठी राहुरी स्टेशन येथील रेल्वे लाईनवर असणारे रेल्वे गेट हे सदैव आडवे असते. या ठिकाणी उड्डाण पूल, भुयारी मार्ग होण्यासाठी या गावातील लोकांनी गेल्या 25 वर्षांपासून उपोषणं, रास्ता रोको आणि रेल्वे रोको असे आंदोलनं केली. या आंदोलनाची रेल्वे प्रशासनानं दखल घेत या ठिकाणी भुयारी मार्ग तयार करण्यासाठी सर्वे करत भुयारी मार्गाला परवानगी देखील दिली. मात्र अहमदनगर जिल्हा दक्षिणचे खासदार दिलीप गांधी यांनी भुयारी मार्गाऐवजी उड्डाण पूल असावा असं आडमुठे धोरण घेतलं आणि या भुयारी मार्गाला आडकाठी घातली. अशा आशयाचं वृत्त राहुरी येथील एका पत्रकारानं छापलं आणि हीच गोष्ट दिलीप गांधी यांना सहन झाली नाही. दुसऱ्या दिवशी राहुरी तालुक्यातील वळण येथील एका कार्यक्रमात पत्रकारांना उद्देशून गांधी म्हणाले की राहुरीचे पत्रकार अर्ध्या हळकुंडानं पिवळे झाले आहेत. या वक्तव्यामुळे न जाणो दिलीप गांधी पत्रकारांना आंबी हळद लावण्याची वेळ आणू नये यासाठी राहुरीतील सर्व पत्रकारांनी एकत्र येत खासदार गांधी यांचा निषेध केला आणि राहुरीचे पोलीस स्टेशनला निवेदन दिलं. गेल्या 10 वर्षामध्ये खासदार गांधी यांनी राहुरीसाठी कोणतंही भरीव काम न करता फक्त बेताल वक्तव्यच केले आहेत. रेल्वे लाईनचा हा ज्वलंत प्रश्न आहे. या गेटमध्ये अनेक पेशंट्स मृत पावले आहेत. त्यामध्ये हार्ट पेशंटची संख्या जास्त प्रमाणात असते. अनेक महिलांची प्रसूती या गेटमध्ये झाली आहे. त्यामध्ये नवजात शिशु मृत होण्याची संख्या जास्त आहे. अनेक विद्यार्थ्यांना पेपरला वेळेवर पोहोचता आलं नाही. दूरवरचा प्रवास करणाऱ्या प्रवाशांना आपल्या रिझर्वेशन केलेल्या बस किंवा ट्रॅव्हल्सपर्यंत वेळेवर पोहोचता आलं नाही. अनेक विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना शाळेमध्ये वेळेवर न पोहोचल्यामुळे हातावर छड्या घ्याव्या लागल्यात आणि या छडीच्या धाकामुळे अनेक विद्यार्थी आपला जीव धोक्यात घालत सायकल आणि आपली दुचाकी गेटच्या खालून काढताना दिसून येतात. गांधीसाहेब, आम्हा पत्रकारांना हा प्रश्न रोज दिसतो आणि म्हणूनच आम्ही टीव्हीच्या माध्यमातून मांडतो आणि हा प्रश्न मांडताना हा आमचा वैयक्तिक प्रश्न नसून सामाजिक प्रश्न आहे. आमचा आणि तुमचा कुठेही बांधाला बांध नाही. आम्ही तुम्ही कुठेही राजकारणास विरोध करत नाही आणि म्हणून आम्ही तुमचे राजकीय दुश्मन देखील नाहीत. समाजाचे प्रश्न प्रशासकापर्यंत पोहोचवणं हे आमचं कर्तव्य असल्यानं आम्ही ते करतो, कारण तुम्ही तुमचे कर्तव्य विसरलेले आहात म्हणून. मग त्यासाठी तुम्ही आम्हाला अर्ध्या हळकुंडानं पिवळे झालेले पत्रकार म्हणा किंवा गुडघ्याला बाशिंग बांधलेले म्हणा, पण आम्हाला एकच दिसते. गांधीसाहेब, तुम्हाला नाचता येईना म्हणून अंगणमाकडे म्हणायचे सोडा आणि उड्डाणपूल करा किंवा भुयारी मार्ग करा, पण हा प्रश्न सोडवा, अशी एकच विनंती नागरिकांमधून केली जात आहे. याविषयी राहुरी रेल्वे स्टेशन मास्तर प्रमोद वारे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
राहुरी स्टेशनवर साधारणतः दिवसाचे 24 तासाची फ्रिक्वेन्सी जर म्हटली तर एक 45 एक गाड्या जात असतात. त्यापैकी 22-23 गाड्या तुमच्या एक्सप्रेस आणि पॅसेंजर ट्रेन्स आणि उर्वरित ज्या गाड्या आहेत त्या मालगाड्या जात असतात. आणि यामध्ये जे आहे ते आपल्याकडे 3 पॅसेंजर अप साईडला म्हणजे पुणा साईडला जाणार आहे आणि 3 पॅसेंजर डाऊन साईडला म्हणजे मनमाड आणि नांदेडकडे जाणार आहे. त्यामध्ये अजून दोन, एक फास्ट पॅसेंजर असते ती मुंबईकडे जाणार आहे आणि मुंबईहून येणारी एक फास्ट पॅसेंजर असते. तसेच पंढरपूरला जी जाणारी आहे विकली व आठवड्यातून 3 वेळेस ती गाडी आहे, तर ती जाण्यासाठी आणि येण्यासाठी, आणि ती पंढरपूर गाडी रविवार, मंगळवार आणि गुरुवार अशा 3 दिवशी जाते आणि 3 दिवशी येते. अशा प्रकारचं फ्रिक्वेन्सी आहे आमच्याकडे.
क्रॉसिंग वगैरे किती आहे आपल्याकडे?
क्रॉसिंग तसे एक्झॅक्ट असं काही क्रॉसिंग नसतं आणि ज्यावेळेस गाड्यांची जशी मुवमेंट असते त्या मुवमेंटनुसार मग क्रॉसिंग होतात. तर त्या जनरली 2-3 2-3 क्रॉसिंग होत असतात आपल्याकडे.
News reporter Datta Tarde, S9 media, Rahuri.